Raj Thackreयांच्या मनसेचं इंजिन आतापर्यंत डब्याशिवाय धावत होतं, मात्र दिल्लीश्वरांकडून आता इंजिनला सिग्नल मिळाल्याचं समजतंय. दिल्लीतल्या मंथनानंतर भाजपाचे आशिष शेलार यांनी Raj Thackreयांची भेट घेतली आहे. आता शेलार कोणता निरोप घेऊन Raj Thackreयांना भेटलेत हा तपशील गुलदस्त्यात आहे. मात्र लवकरच मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार असल्याचं बोललं जात आहे. मनसे महायुतीत आल्यामुळे महाराष्ट्राचा राजकीय पट कसा बदलणार आहे त्या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट बघूया.
मन की बात झाली, जन की बात झाली, महाराष्ट्र की बात झाली, बात तो चलेगी.
ज्याला निवडणुकीवरती बोलायचं त्याला मी निवडणुकीवरती बोलतो.
येणाऱ्या सर्व नवीन मित्रांचं आम्ही स्वागतच करू.
मनसे आणि भाजपच्या युतीची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. यामागचं कारण म्हणजे भाजप नेते आशिष शेलारांनी Raj Thackreयांच्या शिवतीर्थ निवासस्थानी दिलेली भेट. दोघा नेत्यांमध्ये सुमारे 1 तास चर्चा झाल्याची माहिती आहे. त्यामुळे मनसे देखील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी यांच्या महायुतीत सहभागी होणार असल्याच्या चर्चांना पुन्हा एकदा हवा मिळाली आहे. केंद्रीय नेतृत्वाचा निरोप घेऊन आशिष शेलार Raj Thackreयांकडे गेल्याची चर्चा. मुंबई जिंकण्यासाठी भाजपमध्ये दिल्लीत चर्चा. दिल्लीत ठरलं त्यानुसार भाजप मनसे चर्चेची खलबता. मुंबईतील लोकसभा जागांसाठी भाजपचे नो रिस्क धोरण. मनसे भाजप थेट युती किंवा अप्रत्यक्ष मदतीबाबत रणनीतीवर चर्चा. ठाकरेंच्या शिवसेनेकडून दक्षिण मुंबई हिरावून घेण्याचं लक्ष. मुंबईतील एका लोकसभेसह काही विधानसभेच्या जागांचीही मनसेकडून मागणी.
नाही, साथ बीतचा काही सवाल नाही आहे. भेटी राजकारणात होत असतात. आम्ही राजकीय मित्र आहोत, व्यक्तिगत मित्र आहोत, भेटत असतो. त्यात आम्ही साथ घालायला वगैरे गेलो असं काही सांगण्याचा अर्थ नाही आहे. अशा बातम्या चालूही नका. मन की बात झाली, जन की बात झाली, महाराष्ट्र की बात झाली, बात तो चलेगी और बात चलेगी तो दूर तक चलेगी. मला वाटतं की राजकारणात भेटीगाठी होतात, राजकीय चर्चा होतात, राजकीय चर्चा झाल्याही पाहिजेत, व्यक्तिगत चर्चाही होतात. योग्य वेळेला योग्य गोष्टींचा खुलासा करू. काही डेलिगेशन त्यांची आली होती, काही भेटी माझ्या झाल्या.
एनडीए में शामिल होने वाले ऐसी भी चर्चा, ये क्या सही है गलत?
माझा विषय वेगळा आहे. ज्याला निवडणुकीवरती बोलायचं त्याला मी निवडणुकीवरती बोलतो. आलायत म्हणून विचारायचं नाही.
एनडीए में शामिल होने वाले ऐसी भी चर्चा, ये क्या सही है गलत?
माझा विषय वेगळा आहे. ज्याला निवडणुकीवरती बोलायचं त्याला मी निवडणुकीवरती बोलतो. आलायत म्हणून विचारायचं नाही.
राज्यात सत्ता बदल झाल्यापासून भाजपसह शिंदेंच्या शिवसेनेची मनसेसोबत जवळीक वाढली आहे. देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेंच्या Raj Thackreयांच्या निवासस्थानी या ना त्या कारणानं फेऱ्या होत असल्याचं समोर आले. तसंच आगामी काळात मनसे महायुतीत सहभागी होणार का असा प्रश्न देखील देवेंद्र फडणवीसांना एका मुलाखतीत विचारला होता. त्यावर आगे आगे देखो होता है क्या असं सूचक वक्तव्य फडणवीसांनी केलं होतं. फडणवीसांकडून शिवतीर्थावर Raj Thackreay यांची भेट. ऑगस्ट 2022 मध्ये राज ठाकरेंकडून फडणवीसांच्या शासकीय निवासस्थानी भेट. मे 2023 देवेंद्र फडणवीसांकडून राज ठाकरेंची शिवतीर्थावर भेट. सप्टेंबर 2023 गणरायाच्या दर्शनासाठी देवेंद्र फडणवीस सपत्नीक राज ठाकरेंच्या निवासस्थानी. 6 फेब्रुवारी 2024 बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, संदीप देशपांडेंकडून देवेंद्र फडणवीस यांची भेट. 19 फेब्रुवारी 2024 भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार राज ठाकरेंच्या भेटीला.
ज्वलंत हिंदुत्वाचे विचार घेऊन जे सरकार महाराष्ट्रातलं महायुतीचं पुढं चाललेलं आहे त्या विचाराला बळकटी देण्यासाठी जे जे कुणी महायुतीमध्ये येणार असतील त्यांच्या बाबतीतला निर्णय घेण्याचे अधिकार महाराष्ट्रामध्ये माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा या तिघांचे आहेत. ते तिघं जो निर्णय घेतील त्याप्रमाणे येणाऱ्या सर्व नवीन मित्रांचं आम्ही स्वागतच करू.
ज्या काही भेटीगाठी होत आहेत, मला असं वाटतं त्या विषयावर आज बोलणं आवश्यक आहे असं मला वाटत नाही. पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की काही लोकांनी, खास करून भारतीय जनता पार्टीने दुकान उघडलेलं आहे आणि तुम्ही काहीही करा, आमच्याकडे या, तुम्हाला आमचं संरक्षण राहील. आणि ते जे काय आहे ना ते देशाला विघातक आहे, लक्षात घ्या. पण मी परवा लोकसभेत असं म्हणालो प्रभू रामचंद्रावर बोलताना, राम लल्ला हमारे लिए प्यार है, इनके लिए व्यापार है. त्या भेटी म्हणजे व्यापारी लोकांच्या व्यापाऱ्यांच्या बरोबर झालेल्या भेटीगाठी.
आगामी लोकसभेसाठी भाजपनं महाराष्ट्रात 44 प्लसचं टार्गेट ठेवलंय. त्यासाठी निगेटिव्ह पॉलिटिक्स करण्यापेक्षा सकारात्मक राजकारणावर भारतीय जनता पक्षाचा जास्त भर दिसतोय. त्यामुळे शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या धोरणाप्रमाणे मुंबईत उद्धव ठाकरेंना रोखण्यासाठी भाजप राज ठाकरेंची मदत घेऊ शकतं असं बोललं जातंय. मात्र मनसे आणि भाजपची युती झाल्यास नेमका फायदा कुणाला होईल त्यावर देखील एक नजर टाकू. राज ठाकरेंची साथ मिळाल्यास महायुतीचं बळ वाढणार. भाजपला आवश्यक असलेली ठाकरेंची साथ मिळणार. उद्धव ठाकरेंविरोधात आणखी एक आक्रमक ताकद मिळणार. मुंबईत लोकसभा निवडणुकीत भाजपला याचा फायदा होणार. मुंबई, पुणे, नाशिकमध्ये दोन्ही पक्षांना एकमेकांचा फायदा. हिंदुत्ववादी मतांचं विभाजन टाळण्यासाठी एकत्र. मनसेच्या मराठी वोट बँकचा फायदा करून घेण्याचा भाजपचा प्रयत्न.
माझं असं म्हणणं आहे की राजसाहेबांना चा मित्रपरिवार हा फार मोठा आहे. सगळ्या पक्षांमध्येच राजसाहेबांना मानणारा मोठा वर्ग आहे. काही दिवसा अगोदर पण राजसाहेबांनी राणेसाहेबांची पण चर्चा फोनवर झालेली होती आणि आता आशिष शेलारजी त्यांना भेटतायत. म्हणून हिंदुत्ववादी विचार अगर अजून भक्कम होत असेल आणि राजसाहेबांसारखा एक हिंदुत्ववादी कडवट विचाराचा नेता अगर उद्या आमच्याबरोबर येत असेल तर मला असं वाटतं त्याचं स्वागतच करायला पाहिजे.
म्हणजे तुम्हीच विचार केला पाहिजे आणि तुम्ही एक जरा अनालिसिस करा. पक्ष फोडले, घरं फोडली, आता राज यांना भेटायला चालले, म्हणजे कितीही ताकद त्यांची, त्यांनी सगळं फोडाफोडीचं राजकारण केलं, आईस म्हणजे इन्कम टॅक्स, CBI, ED झालं, तरी त्यांना अजून कॉन्फिडन्स नाही आहे की आपण जिंकू शकू. याच्यातच मला असं वाटतं ह्या तुमच्या प्रश्नातच सगळं उत्तर दडलं.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारणात अनेक घडामोडी घडत आहेत. सध्या महायुतीत आधीच भाजपा, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी असे तीन पक्ष आहेत. मनसे आणि भाजप एकत्र सोबत येतील, मनसे महायुतीत सामील होतील अशा चर्चा काही दिवसांपासून सुरू आहेत. त्यामुळे मनसेच्या रूपानं चौथा पक्ष देखील सहभागी होणार का हे लवकरच स्पष्ट होईल. ओम देशमुखसह सूरज बोरावके, pudhari news.